मातोश्री पांदन रस्ता योजना ही अत्यंत महत्त्वाची आहे. माझ्या मतदारसंघामधला जर का विषय अध्यक्ष महोदय घेतला तर माझ्या मतदारसंघामध्ये 762 किलोमीटरचे 612 पांदन रस्ते त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय मंजूर आहेत, परंतु त्याच्यापैकी फक्त 91 रस्तेच त्या ठिकाणी आम्ही पूर्ण करू शकलो. हे कामं प्रगतीपथावरती असताना अध्यक्ष महोदय दिनांक 5/12 अध्यक्ष महोदय एक शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचा विषय आहे. कुसुम किंवा मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना सुरू झाल्यापासून पारंपरिक पद्धतीने कृषी पंपाच्या वीज जोडणी बंद केली आहे. या ज्या शेतकऱ्यांनी वीज जोडणीसाठी पैसे भरून पेंडिंग आहेत अशा शेतकऱ्यांना सुद्धा सौर कृषी पंप देण्याबाबत सक्ती केल्या जात आहे. कुसुम किंवा मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा एका लाभार्थ्याला एकदाच अनुदानाचा लाभ त्या ठिकाणी भेटणार आहे. पारंपरिक पद्धतीने वीज जोडणी बंद केल्याने एका शेतकऱ्यांची अनेक अनेक ठिकाणी शेती असल्यास त्याला पारंपरिक पद्धतीने कृषी पंपाच्या वीज जोडणी मिळत नाही आणि सौर पंपही मिळत नसल्याने अशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोठी अडचण त्या ठिकाणी आलेली आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की पारंपरिक वीज जोडणी सुद्धा आपण त्या ठिकाणी सुरू ठेवावी, जेणेकरून सौर पंप ज्याला मिळालेला आहे आणि दुसरीकडे त्याची जिथे शेती असेल त्या ठिकाणी त्याला पारंपरिक पद्धतीने अध्यक्ष महोदय आपल्या शेतीला त्या ठिकाणी प्रगत करता येईल. अध्यक्ष महोदय, एक महत्त्वाचा विषय त्या ठिकाणी सांगते. दिनांक 1 फेब्रुवारी 2019 नंतर ज्या शेतकऱ्यांकडे खरेदी बक्षीसपत्र, वारसा हक्क व मृत्यूद्वारे जमीन आलेली आहे त्या शेतकऱ्यांना 5 वर्षाचा कालावधी संपेपर्यंत या योजनेचा मुख्य आपले Namo Shetkari Mahasanman योजनेचा लाभ त्या ठिकाणी घेता येत नाही. अध्यक्ष महोदय, दिनांक 21 जून 2024 रोजी उपयुक्त मार्गदर्शक सूचनेस 5 वर्ष पूर्ण झालेले असल्याने दिनांक 25 जून 2024 रोजीच्या पत्रांद्वारे केंद्र शासनास अट शिथिल करण्याबाबत विनंती केलेली आहे असं प्रशासनाकडनं त्या ठिकाणी उत्तर मिळालेलं आहे. परंतु अद्यापपर्यंत जे शेतकरी वंचित आहेत त्या शेतकऱ्यांना केंद्र सरकार आणि राज्य सरकार अशा दोन्हीही योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळत नाहीये.
तर नंतर आलाय. नाव नंतर आलंय.
आणि अध्यक्ष महोदय, नमो शेतकरी योजना ही योजना तर आपल्या महाराष्ट्राची आहे, त्याच्यामुळे माझी विनंती आहे की केंद्र सरकारच्या कुठल्याही सूचनांची वाट न बघता किमान महाराष्ट्रामधून जी आपण योजना सुरू केलेली आहे शेतकऱ्यांसाठी त्या संदर्भातला पॉझिटिव्हली निर्णय आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी अध्यक्ष महोदय घ्यावा. अध्यक्ष महोदय.